आज मी केलेलं आहे झणझणीत असं लाल लसुणी पिठलं. तर अगदी कमी साहित्यात होणारं हे पिठलं आहे. नेहमीपेक्षा कमी साहित्य वापरलेलं आहे. मिरची, खोबरं किंवा कांदा अजिबात वापरलेला नाही, तरीसुद्धा अगदी चमचमीत असं हे पिठलं तयार होतं. एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. कमी साहित्यात अगदी चमचमीत हे पिठलं तयार होतं. चला तर मग लाल लसुणी पिठलं कसं करायचं ते बघूया. रेसिपी चालू करायच्या आधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे. चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. पिठलं बनवण्यासाठी इथे मी एक वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर एक वाटी चणा डाळीच्या पिठासाठी बरोबर एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ व्यवस्थित असं भिजवून घेते. याच्यात गाठी होतात त्या सगळ्या मोडायच्या आहेत. एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घातलं की पीठ व्यवस्थित भिजतं. याच्यात गाठी होत नाहीत आणि थोड्याशा झाल्या तरी त्या अगदी लगेच मोडून निघतात. तर अशा प्रकारे इथं मी पीठ भिजवून घेत आहे. तर पिठलं किंवा घट्ट झुणका बनवायचा असेल तर शक्यतो चणा डाळ दळून आणलेली असावी. बाहेरचं पीठ न वापरता चणा डाळ दळून आणायची म्हणजे पिठलं किंवा झुणक्याला चव छान येते, कारण कधी कधी बाहेरच्या पिठामध्ये भेसळ असू शकते. तर इथं पीठ व्यवस्थित असं भिजवून झालेलं आहे. तर पिठलं बनवण्यासाठी आता दुसरं साहित्य काय लागतं ते बघूया. इथे मी पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे लाल लसुणी पिठलं करण्यासाठी लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे. आपण याच्यामध्ये कांदा, खोबरं किंवा हिरवी मिरची अजिबात वापरलेली नाही. तर इथे मी हा लसूण आहे तो आता जाडसर असा ठेचून घेणार आहे. जाडसर ठेचायचा म्हणजे पिठल्याला चव खूप छान येते. तर कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर अगदी बारीक अशी कट करून घेतलेली आहे. तर सगळी तयारी झालेली आहे पिठलं बनवण्यासाठी. तर इथे गॅसवरती मी आता लोखंडी कढई ठेवलेली आहे. पिठलं बनवायला लोखंडी कढई किंवा लोखंडी तव्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून पिठल्याला खूप छान चव येते. तर इथे मी कढईमध्ये दोन पळ्या तेल घातलेलं आहे. हे तेल चांगलं गरम झालं की आता आपण फोडणी घालूया. तर मसाल्याच्या डब्यात जो चमचा असतो लहान, त्याने मी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडल्यावर एक चमचा जिरे घातलेले आहेत. कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. तेल चांगलं तापलेलं असल्यामुळे मी पटकन एका पटोपट एक साहित्य लगेच घातलेलं आहे. तर लसूण घातलेला आहे. लसूण हलका असा ब्राऊन झाला की आता याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. तर त्याआधी मी थोडासा इथं हिंग घातलेला आहे. म्हणजे बेसन पीठ आहे ते पचायला थोडंसं जड असतं म्हणून थोडंसं हिंग घालायचं. तर हळद घातलेली आहे पाव चमचा. हे थोडंसं आता मिक्स करून घेऊया.
तर इथे मी एक चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. लसूण थोडासा ब्राऊन झाल्यानंतर याच्यामध्ये मी कांदा लसूण मसाला एक चमचा घातलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर घातली की पिठल्याला चव छान येते. तर ही फोडणी झाल्यानंतर मी बरोबर तीन वाट्या पाणी घातलेले आहे. ज्या वाटीने पीठ घेतलेलं होतं त्या वाटीने इथे मी तीन वाट्या बरोबर पाणी घातलेलं आहे. आणि आता गॅसची आच मी मोठी केलेली आहे आणि मोठ्या आचेवरती याला उकळी येण्याची वाट बघायची आहे. त्याआधी मी चवीनुसार बारीक मीठ घातलेलं आहे. तर अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे. पिठलं जर तुम्हा तुम्हाला आणखीन थोडंसं पातळ हवं असेल तर एक वाटी पाणी आणखीन वाढवून घेऊ शकता. तर पिठल्याला चांगली खळखळून अशी उकळी आलेली आहे. तर मी गॅसची आच मध्यम केलेली आहे. उकळी आल्यानंतर गॅसची आच मध्यम करायची आणि एक दोन मिनटं याला मध्यम आचेवरती असंच उकळत ठेवायचं आहे, जेणेकरून मसाल्याचा जो स्वाद आहे तो या सगळ्या पाण्यामध्ये चांगला उतरतो आणि पिठल्याला चव छान येते. तर एक दोन मिनटं याला चांगलं असं उकळवत ठेवलेलं आहे. एक दोन मिनिटानंतर आपण जे भिजवून घेतलेलं पीठ आहे ते आता अशा प्रकारे एका हाताने कढईमध्ये सोडायचं आहे आणि दुसऱ्या हाताने उलथण्याने अशा प्रकारे मिक्स करत राहायचं आहे. आणि यावेळी गॅसची आच मध्यम किंवा अगदी कमी ठेवायची आहे. जर मोठ्या आचेवरती गॅस जर तुम्ही ठेवला तर अगदी घट्ट असं पिठलं तयार होतं. तुम्ही लगेच खायला घेणार असेल तर पाण्याचं प्रमाण इतकं ठेवू शकता. जर आणखीन थोडा वेळ जर ठेवणार असेल तर मी तीन वाट्या पाणी इथं घातलेलं होतं, त्याऐवजी तुम्ही चार वाट्या पाणी घालू शकता, जेणेकरून थोडंसं पातळ असं पिठलं तयार होईल. तर मी केल्यानंतर लगेच हे खायला घेणार होते किंवा जेवायला मी बसणार होतो म्हणून मी तीन वाट्याच पाणी घातलेलं होतं. तर तुम्ही एखादी वाटी पाणी आणखीन वाढवू शकता. या पिठल्यासाठी मी एकूण चार वाटी पाणी वापरलेले आहे. भिज पीठ भिजवण्यासाठी एक वाटी आणि फोडणीमध्ये मी तीन वाट्या पाणी घातलेलं होतं. तर पीठ घातल्यानंतर अशा प्रकारे उलथण्याने असं मिक्स करत राहायचं आहे. एक अर्धा मिनिट अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर याच्यावरती एक ताट झाकायचं आहे आणि एक दोन मिनिटं याला चांगलं असं वाफवून घ्यायचं आहे. पिठलं करायला जास्त वेळ लागत नाही, पटकन हे पिठलं तयार होतं. तर याच्यावरती मी एक प्लेट झाकलेली आणि एक दोन मिनिटं याला मी असंच ठेवून दिलेलं होतं. दोन मिनिटानंतर कढईवरचं झाकण काढलेलं आहे आणि परत एकदा पिठलं अशा प्रकारे उलथण्याने मिक्स करून घ्यायचं. एक पंधरा ते वीस सेकंद अशा प्रकारे मिक्स करत राहायचं आहे. एक पंधरा ते वीस सेकंद अशा प्रकारे हे मी पिठलं उलथण्याने असं मिक्स करून घेतलेलं आहे. म्हणजे खालून वरती अशा प्रकारे हे मिक्स करत राहायचं आहे. तर पिठलं इतपत अशा प्रकारे घट्ट झालेलं आहे. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पिठलं जर घट्ट हवं असेल किंवा याच्याहून थोडंसं पातळ हवं असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवून घेऊ शकता.
तर पिठलं तयार झालेलं आहे. तर मी गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद केल्यानंतर याच्यामध्ये मी कोथिंबीर घातलेली आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर परत एकदा अशा प्रकारे कोथिंबीर सगळ्या पिठल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर झटपट झणझणीत असं हे पिठलं तयार झालेलं आहे. चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता. अगदी चमचमीत असं हे लागतं. तर कांदा लसूण मसाला घालून हे पिठलं तुम्ही करून बघा, खूप छान होतं. तर एकदा या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर आवडलं तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.